नवरात्रीच्या पवित्र दिवसात संपूर्ण देशात माता दुर्गेची भावी भक्ताने पूजा अर्चना सुरू असताना नागपूर शहरातून एक अत्यंत लज्जास्पद आणि संतापजनक घटना समोर आली आहे. गिट्टी खदान पोलीस ठाण्याच्या हद्दीत असलेल्या मानवता नगर परिसरात एका विकृत प्रवृत्तीच्या नराधमाने देवीच्या मूर्तीशी अश्लील कृत्य करण्याचा प्रयत्न केल्याची खळबळजनक माहिती समोर आली आहे. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात संतापाची लाट उसळली आहे. आरोपीला नागरिकांनीही रंगेहात पकडून पोलिसांच्या ताब्यात दिले होते, पण धक्कादायक बाब म्हणजे हा आरोपी पोलीस कोठडीतूनही फरार झाला. आता परिसरातील नागरिक आरोपी विरोधात कडक कारवाईची मागणी करत आहे.
नवरात्र उत्सवाच्या पावन दिवसात नागपूरच्या गिट्टी खदान पोलीस ठाण्याच्या हद्दीत मानवता नगर परिसरात एक अत्यंत विचित्र आणि संतापजनक घटनेने खळबळ माजवली. स्थानिक रहिवाशांच्या म्हणण्यानुसार सूरज खोब्रागडे नावाच्या विकृत प्रवृत्तीच्या व्यक्तीने देवीच्या मूर्तीशी अश्लील कृत्य करण्याचा प्रयत्न केला. ही घटना घडताच संतप्त नागरिकांनी त्या नराधमाला रंगेहात पकडून पोलिसांच्या हवाली केले. मात्र इथेच धक्कादायक वळण आलं. आरोपी सूरज खोब्रागडे पोलीस कोठडीतूनच फरार झाला. आणखी एक गंभीर बाब म्हणजे हा सूरज खोब्रागडे यापूर्वीही अशाच प्रकारच्या विकृत कृत्यामध्ये सामील होता. त्याला याआधी कुत्र्यांसोबत अश्लील कृत्य करताना पकडण्यात आलं होतं. पोलिसांच्या निष्क्रियतेची ही घटना एक उदाहरण आहे. नागरिकांनी आरोपीला आयता पकडून देऊनही पोलीस आरोपीला सांभाळू शकले नाही. लघवीला जाण्याचा बहाणा देऊन आरोपी पोलिसांच्या तावडीतून पळून गेला. या घटनेमुळे मानवता नगरसह आसपासच्या भागात तीव्र संताप पसरला असून नागरिकांनी पोलीस प्रशासनावरही गंभीर प्रश्न उपस्थित केले आहेत. लोकांचा आरोप आहे की अशा विकृत प्रवृत्तीच्या आरोपीला पकडल्यानंतर सुद्धा जर तो पोलिसांच्या ताब्यातून पळून जात असेल तर ही प्रशासनाची गंभीर लापरवाही मानावी लागेल. स्थानिक नागरिकांनी ठाम मागणी केली आहे की आरोपी सूरज खोब्रागडे याला तात्काळ पकडून त्याच्यावर कठोरातील कठोर कारवाई करावी. धार्मिक भावना दुखावणारे आणि सार्वजनिक मर्यादा भंग करणारे असे कृत्य कोणत्याही परिस्थितीत सहन केले जाणार नाही, असा इशाराही नागरिकांनी दिला आहे.
या ठिकाणी परवा दिवशी 3:45च्या आसपास सूरज खोब्रागडे या रेकॉर्डवरील जो गुन्हेगार आहे त्यांना देवीच्या मूर्तीसोबत छेडखानी करण्याचा प्रयत्न, छेडखानी केलेली होती. त्या अनुषंगाने आपल्याला तक्रार प्राप्त झालेली होती. तर त्या अनुषंगाने पोलीस स्टेशनला आपण त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याच्यावर 0616/2025 BNS 298 आणि 299 या अनुषंगानं त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. त्यामध्ये त्याला अटक करण्यात आलेली होती आणि त्यामध्ये जो मंडळाचा कार्यकर्ता होता आणि तो त्या ठिकाणी झोपलेला होता. त्याच्यावर पण त्यानं जीव घेणा हल्ला घेण्याचा प्रयत्न केला होता. त्याच्या फिर्यादीवरून सुद्धा BNS 109 प्रमाणे एक गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. यामध्ये सुद्धा त्याला सुरुवातीला त्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे आणि पुढील जे काय कायदेशीर कारवाई करत आहोत.
तर नेमकी घटना काय, म्हणजे कशा प्रकारे घडली? याआधीही त्यांनी अशी काही घटना केली आहे, समोर आली आहे नेमकी काय?
हो, या अगोदर सुद्धा त्या आरोपीवर घोड्या याच्यावर लैंगिक अत्याचार करण्याचा गुन्हा दाखल आहे. तो पण आमचा तपास चालू आहे. असे दोन प्रकारचे गुन्हे, म्हणजे तीन प्रकारचे गुन्हे त्याच्यावर आता गिट्टीखदान पोलीस स्टेशनला सध्या करंटमध्ये दाखल आहे आणि त्याच्यावर आम्ही जी योग्य कारवाई केलेली आहे.
नवरात्रीसारख्या पवित्र दिवसात देवीच्या मूर्तीशी अश्लील कृत्य करण्याचा प्रयत्न हा फक्त गुन्हाच नाही, तर समाजाच्या श्रद्धेला चिरडण्याचा गंभीर प्रयत्न आहे. आरोपी सूरज खोब्रागडे अजूनही फरार असून आता संपूर्ण शहराचं लक्ष नागपूर पोलिसांच्या कारवाईकडे लागलं आहे. प्रशासनाने तात्काळ पावलं उचलून या विकृत प्रवृत्तीच्या नराधमाला कठोर शिक्षा केली नाही तर नागरिकांचा आक्रोश आणखी वाढणार हे नक्कीच.